तर तुमचं नाव?
माझं नाव तुषार संभाजी थोरात, राहणार ओढ.
राणा रोड. तुम्ही काल मला तुम्ही सुट्टी मेकर आहात, अशी तुमची स्वतःच्या गाड्या आहेत का तुम्ही दुसऱ्यांच्या बी गाड्या सोडता?
हां, सुट्टी. माझी स्वतःची बी सोडतो आणि दुसऱ्यांच्या बी सोडतो की.
ते तुम्ही किती वर्षापासून तुम्हाला बैलगाडीचा नाद आहे?
दोन हजार चौदा सालीपासून.
दोन हजार. तुम्ही नामांतिक असं मला का- मी दोन्ही तिघांना ऐकलं तुम्ही नामांतिक सुट्टी मेकर आहात, पण तुम्ही कसं आपण पहिल्यांदाच सुट्टी मेकरची मुलाखत घेतोय, त्यामुळे म्हटलं आज तुमची मुलाखत, आज आपलं नशीबच म्हणायचं आपण एकत्र आज दोघं आलो आणि तुमची आज मला मुलाखत घ्यायला चान्स भेटला.
हां.
तरी तुमची बैल कुठली कुठली, बैलांची नावं काय काय?
बैल आमची वजीर आहे, महाराष्ट्र केसरी वजीर, बुलेट, हा राजा ओळखतो एक हजार.
महाराष्ट्र केसरी.
सगळी दोन्ही बी टॉपला आहे ती. बुलेट आहे, भारत आहे.
मित्रांनो यांची बुलेट आहे, भारत आहे आणि नामांतिक यांची बैल आहेत मित्रांनो. आणि सुट्टी मेकरचं काम करत आहात मित्रांनो. कधी गाडी हाणले का तुम्ही?
गाडी नाही, फेऱ्याला आणतो पण असं मैदानात नाही.
गाडी नाही हाणलेली, पण असं कधी धाडस केलं नाही?
नाही मैदानात
तुम्हाला स- गाडी सोडताना काय तुमच्यावर प्रेशर असतंय का?
प्रेशर असते तसं, गाडी सुटली पाहिजे खायनं चांगली आपली, अं, त्या बैलाला दुस- शेजारच्या गाडीला तोंड काढून सुटली पाहिजे असं जरा वाटतंच की आपल्याला.
सुटले, बरोबर आहे. दादा तुम्हाला एक मुद्द्याचा प्रश्न विचारतो. आज ही सगळी गरीब बैलांची बैल आहेत, ही उजाडा देत नाहीत का तर वायदीमुळं, बरोबर ना?
हां, बरोबर. हां,
ही वायदी तुमच्याला तुम्हाला कधी कोणी वायदी मागितल्या का तुम्ही?
वायदी हा लय जणांनी लय जणांनी मागितले.
वायदे वायदी घेतल्यामुळे तुम्हाला मोठा बैल कधी भेटलाय का?
वायदी दिल्यानंतर भेटतो.
मिळतोय. पण ह्याच्या आधीचा बाबा माझ्याकडे एवढी वायदी मी देऊ शकत नाही, मला एवढ्या वेळ बैल द्या, असं तुम्हाला असं कधी कोणी फ्रीमध्ये असा बैल कोणा तुम्हाला दिलाय का?
हां, नाही, जी जवळची आहे ती ती देते ती, ज्यासनी मी बैल दिलाय त्या ती देते ती.
ते
बाकीचे अशी कोण लय मोठी देत नाही, वायदीशिवाय देत नाही कोण.
मोठी कोण देत नाही. आज आपल्या सातारा भागात नामांतिक सगळी बैल आहे ते. आज आपला महिबे आहे, तुमचा बुलेट आहे, अनेक नामांतिक भारत आहे, पण नामांतिक सगळे बैल आहे ते.
हां हां
असा तुम्ही आज तांबेच्या मैदानात आपले गाठ पडल्या, तुम्हाला मैदान कसं वाटलं?
हां. मैदान एकदम रास्त आहे, एकदम गाड्या बी मोठ्या आली त्या सगळे.
आज तुमची गाडी इथं पळाली.
हा, पळाली सेमीला दोनला उतरली, दोन नंबरला मार खाल्ला पहिल्या सेमीत.
मित्रांनो कसं असतं, हार जीत कोणी कोणी असं राग येत नाही का तर प्रत्येकाचा नशीब असतंय, आजमवत असतंय. आणि ह्यात कॉम्परशिप कधी होत नाही, बैलात बैलात कधी कॉम्पर होत नाही, का तर सात गाड्या कॉम्पर कधीच करता येत नाहीत, त्यात नशीब आजमावं लागतं, बरोबर ना?
हां, बरोबर.
अशी तुम्हाला कधी कॉम्पर अशी कोण तुझ्यापाशी आलं बाबा आज कॉम्पर करूया, आज तू बैल गाडी तुझी गाडी पळत्या, तुला मागं वड, असं कधी झालंय का?
नाही नाही, तसलं नाही, तसलं करत पण नाही आपण.
नाही झालं.
हां
मग मग बकासूर आज फायनलला राहिलाय, बसासूर बकासूरची गाडी कडनं सेमीला उतरली, कशी गाडी पळाली?
हां हां. गाडी त्या अड्ड्यात, अख्ख्या अड्ड्यात एक नंबरलाच पळाल्या गाडी ती, आणि मला तर वाटतंय ती गाडी एकच करत.
आता आता फायनलला बी कडनच गाडी आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, कडनं त्या गाडीला काय कुठली पण कड चालते, काय नाही. बकासूर दोन्ही खांदे बाहेरनं पळतोय, तो आतनं पळतो.
बकासूर पद.
हा.
दादा धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल मला.